गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तुमच्या आजच्या सर्व इच्छा पूर्ण हो हे गणपती चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आपल्याला अनंत चतुर्थीपर्यंत प्रत्येक आईने आपल्या मुलांकडून या सेवा नक्कीच करून घ्यायच्या आहेत. तर प्रत्येक घरामध्ये आपले गणपती बाप्पांचं विराजमान झालेले आहे, खूप छान पूजा होत आहे, आपण छान सेवाही आपण ब-, करत आहे. तर बघा, लहान मुलांना लाडका बाप्पांचं खूप आवडत असतो, तर त्यांचा लाडका बाप्पा असतो, त्यामुळे प्रत्येकांच्या घरामध्ये खूप छान आरती केली जाते आणि त्यांच्या आवडीचे नैवेद्य दाखवले जाते. प्रत्येक मनोभावे तुम्ही पूजा करत आहे. तर बघा, आईने आपल्या मुलांकडून कोणती सेवा आपल्या या काळामध्ये करायची आहे, तर अनंत चतुर्थीपासूनच आपल्याला आपल्या मुलावर बालसंस्कार करायचे आहे. तर बघा, आपण जेव्हा आपले लाडके बाप्पा येतात तर त्यांना खूप आनंद असतो, आपल्या घरामध्ये खूप आनंदमय वातावरण असतं, आपण सगळेजण येतो, आपण पूर्ण, अ, सगळेजण येऊन आपण आरती करतो, नैवेद्य दाखवतो, प्रसाद दे-, घेतो. तर खूप छान मनोभावे पूर्ण फॅमिली म्हणजे मिळून करतो. तर म्हणून आपल्या मुलांना आपण आत्तापासूनच बालसंस्कार करायचे आहेत. बघा बघा अथर्वशीर्षमाचा आपल्याला पाठ करायचे आहेत, तर आपल्याला हे मुलांकडून करून घ्यायचे आहेत आपल्याला पाठ. तर बघा, अथर्वशीर्षम एक उपनिषद आहे जे गणपतीला समर्पित आहे. यात गणपतीचा विश्वाचा आधारभूत ब्रह्म म्हणून वर्णन केले आहे, जो सर्व विश्वाचा निर्माता, पालनकर्ता आणि लय लय करणारा आहे. आणि हे उपनिषदाची रचना आपल्या गणक ऋषींनी यांनी केलेली आहे. त्यामुळे गणपती अथर्वशीर्ष शीर्षाचे पठणाने आपल्याला मनाला शांती मिळते, सर्व नकारात्मक दूर होते, जीवनात सुख समृद्धी येते. हे आपले उपनिषद गणपतीला समर्पित आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये जेव्हा गणपती बाप्पा येतात तर तेव्हा खूप छान वाटतं, मुलांना खूप आनंद वाटत असतो. आपले मुलं पण खूप छान सहभाग घेऊन त्यांची पूजा करतात, आरती करतात, त्यांचे पू-, अ, म्हणजे त्यांच्यासमोर श्लोक ले म्हणायचं म्हणतात. तर बघा, आपण जेव्हा आपल्या घरामध्ये, तर बघा ज्यांच्या घरामध्ये गणपतीचे आगमन झालं नाही किंवा त्या-, त्यांच्या घरी गणपती बसला नाही, तर बसत नाहीत, तर त्यांनी आपल्या घरा आपले जे काही मंदिरामध्ये आपल्या गणपतीची छोटीशी मूर्ती असते तर त्यांच्यासमोरही आपल्याला या सेवा नक्कीच आपल्या मुलांकडून करून घ्यायच्या आहेत. आणि ज्यांच्याकडे गणपती बाप्पा आलेले आहेत तर ते अनंत चतुर्थीपर्यंत आपल्या आईने या सेवा नक्कीच त्यांच्याकडून करून घ्यायच्या आहेत. बघा, अथर्वशीर्षम हे पठणाने बुद्धीला स्थिरता येते, दुःख दूर होतात आणि सर्व सिद्धी प्राप्त होतात. म्हणजे बघा, सर्वप्रथम तर घर गणेश, अ, गणपती अथर्वशीर्षमाचे खूप फायदे आहेत. म्हणजे मानसिक शांती मिळते, आराम मिळतो, नकारात्मक जे काय आहे आता मुलांना मुलांना खूप ऊर्जा, नकारात्मक गोष्टीमध्ये त्यांना खूप हे होतं, त्यांना म्हणजे कधी घाबरतात तर ते ह्या दृष्ट ह्या गोष्टी त्यांच्या दूर होतात, सुख समृद्धी घरामध्ये येते, त्यामुळे आपल्या खूप छान आनंदमय घर होतं. आणि अथर्व बघा, अथर्व म्हणजे चंचल नसलेली आणि शीर्ष म्हणजे नमस्तक, म्हणजेच बुद्धीला स्थिरता येते. आपली मुलं खूप चंचल असतात बघा, तर त्यामुळे आपल्याला अथर्वशीर्षम जेव्हा पठण होतं ना तर त्यांची स्थिरता निर्माण होते त्यांच्यामध्ये, म्हणजे स्थिर होतात. आणि आपले, अ, जे बाप्पा आहे तर ते विघ्ननाशक आहे हे सर्वांनाच माहिती आहे.
गणपती विघ्नहर्ता असल्याने या पठणाचे सर्व अडथळे दूर होऊन आपले कार्य सुकर होतात. बघा, प्रत्येक आईचे बरेच स्वप्न असतात की आपले मुलगा खूप हुशार व्हावा, त्यांची खूप प्रगती व्हावी. त्यामुळे आपण या या पठणाचा आपण खूप छान सेवा करतो. त्यामुळेच आपण प्रत्येक आई खूप छान सेवा करत असते, सर्व सिद्धी प्राप्त होतात. म्हणजे अथर्वशीर्षांच्या पठणाने भक्तांना सर्व विद्या आणि शक्ती प्राप्त होते. म्हणजे बघा, गणपती बाप्पा हे खूप कलागुणांनी मांडले कलागुणांचं म्हटलेले आहेत, अधिपती आहेत. बघा, त्यांचे गणपती बाप्पा ह्या बुद्धीचा देवता आहे. त्यामुळे आपल्या मुलांना बालसंस्कार करणं आजच्या गरजेनं खूप महत्त्वाचं आहे. प्रत्येक आईने आपल्या घरामध्ये जे काही गणपती बाप्पा आता आता विराजमान झालेत, आता प्रत्येकांच्या घरामध्ये आहेत, तर त्यांना आपल्याला नाहीतर आपण त्यांच्या मंडळा गणेश मंडळाच्या तिथेच घेऊन जायचं आहे. त्यांनाही आपल्याला अथर्वशीर्षाचे महत्त्व सांगून द्यायचे आहेत, फायदे सांगून घ्यायचे आहेत, त्यांच्याकडून अथर्वशीर्ष म्हणून घ्यायचं आहे. बघा, आपल्याला संस्कृत नाही जमत तर आपण मराठीतून म्हण सांगण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून नक्कीच करायचा आहे. तर बघा, आपण अथर्वशीर्ष आपण म्हणून घ्यायचं आहे त्यांच्याकडून, त्यांना त्याची सवय नक्कीच त्यांना लागेल. त्याच्यामुळे आपण त्यांच्याकडून अथर्वशीर्षम हे अकरा वेळेस म्हणून घ्यायचं आहे. बघा, अथर्वशीर्षम पाठ करताना त्याचे काही नियम आहेत. तर बघा, सर्वप्रथम आपण मुलांना स्वच्छ आंघोळ करून घ्यायची आहे. तर सकाळी तुम्ही जर जमत असेल तर मुलाकडून करून घ्यायचं आहे. तर त्यांना सकाळी शाळा असेल तर तुम्ही दिवा लावता, दिवा जेव्हा संध्याकाळी लावतो तर त्या टायमाला आपण त्यांना घेऊन बसायचं आहे. तर अथर्वशीर्षम पाठ करताना आपल्याला पूर्व पश्चिम बसायचं आहे. फक्त दक्षिण म दक्षिण दिशा सोडून आपल्याला ब पाठ करायचा आहे. त्यानंतर आपल्याला त्यांना आसनवर बसवायचं आहे, व्यवस्थित बसायचं आहे. बघा, काही मुलं खूप कसे पण बसतात, तर त्यांना सरळ आणि मांडी घालून बसायला सांगायचं आहे. त्यानंतर त्यांच्या आधी आपल्याला आपल्या मुल गुरूंचा म्हणजे वडीलधाऱ्या माणसांकडून नमस्कार करून घ्यायचा आहे. सर्वप्रथम नंतर आपल्याला गणपतीची पूजा करायची आहे, त्यांना अक्षदा व्हायचं आहे, हळद कुंकू व्हायचं आहे. त्यानंतर त्यांना दुर्वा आणि लाल फुले वाहून नंतर आपल्याला त्यांच्या ही सगळी सेवा त्यांच्याकडूनच करून घ्यायची आहे. त्यानंतर त्यांना अथर्वशीर्ष म्हणायला सांगायचं आहे. तर त्यांना जमत नसेल तर तुम्ही अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. तर तुम्ही म्हटल्यावर त्यांच्या मा तुमच्या मागे त्यांना म्हणायला सांगायचं आहे. तर आपल्याला अथर्वशीर्षम हे अकरा वेळेस म्हणायचं आहे. तर बघा, त्याच्यानंतर आपल्याला रामरक्षाही म्हणायचं आहे, गणेश स्तोत्र म्हणायचं आहे. खूप छान हे प्रभावी सेवा आहे. त्यांना आता बघा, आता प्रत्येकांच्या घरामध्ये बाप्पाचं आगमन आहे आणि खूप आगमन झालेलं आहे. त्यानंतर आपल्या कुणाकडे ते अडीच दिवसाचा गणपती असतो, पाच दिवसाचा असतो, सात दिवसाचा असतो, कुणाकडे दहा दिवसाचा गणपती असतो. म्हणजे अनंतचतुर्थीपर्यंत आपल्याला ही सेवा प्रत्येक आईने आपल्या मुलांकडून करून घ्यायची आहे. बघा, प अथर्वशीर्ष म्हणल्याने खरंच आपल्या अथर्वशीर्ष म्हणल्याने आपल्या मुलांचे सुद्धा उच्चार स्पष्ट होतात, त्यांची वाणी स्वच्छ होते, त्यांचं मन शुद्धीकरण होतं, त्यांच्यामध्ये प्रगती होते. आणि हे खूप अनुभवले आहेत, प्रत्येक भक्तांनी हे अनुभवले आहेत. आणि बघा, गणेश भक्त जे कोणी आहे तर ते गणेश स्तोत्र, ganesh atharvashirsha नेहमी हे पठण करतात. आपल्या बाप्पाचे आता आगमन आहे तर आपल्या बाप्पाचा आपल्या दहा दिवसांची खूप छान सेवा करा.
जेवढी शक्य होईल तेवढी जास्तीत जास्त चांगली सेवा करा. आपल्या घरावर, आपल्या कुटुंबावर नेहमी आपल्या गणेशांची कृपा अखंड राहावे ही मी नक्कीच प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशा छानशा व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका.